दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील कळंब बोरगाव या रस्त्याचं काम जून महिन्यापासून सुरू करण्यात आलं होतं. या रस्त्यासाठी तब्बल एकोणऐंशी लाख रुपये खर्च करण्यात येत आहेत. मात्र काम चालू असतानाच रस्त्यावरची खडी अनेक ठिकाणी उखडून बाहेर आली आहे. त्यामुळे काही वाहन चालकांचे अपघात देखील झालेत. ठेकेदाराने खडीकरण करताना डांबरात कसूर केल्याने ठेकेदाराला काळ्या यादीत टाका अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कर्जत तालुक्यातील कळंब ते बोरगाव या पाच किलोमीटरच्या रस्त्यांपैकी कळंब येथून काही भागाच्या रस्त्याचं काम शासनाकडून मंजूर करण्यात आलं होतं. या रस्त्यासाठी एकोणऐंशी लाख चौतीस हजार एकशे चौतीस रुपये निधीची तरतूद करण्यात आली होती. चोवीस मे दोन हजार तेवीसला या कामाचा कार्यारंभ आदेश ठेकेदार वृषाली शितोळे यांच्या नावाने देण्यात आला होता. मात्र कामाला सुरुवात करताना ठेकेदाराने अनेक ठिकाणी अंदाजपत्रकाला बगल देत काम केल्याचं चित्र आहे. त्यामुळे सुरुवातीला साईड पट्टी तर आता खडीकरण केल्यानंतर रस्त्यावरील खडी अनेक ठिकाणी उखडून बाहेर आली आहे. त्यात डांबराचा लवलेश सुद्धा नाही. अनेक ठिकाणी खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे या खड्ड्यात पडून काही तरुण जखमी झालेत. या रस्त्याच्या दर्जाबाबत आता ग्रामस्थ आक्रमक झालेत. अनेक वर्षांनी एवढा मोठा निधी खर्च होऊन रस्ता होत असताना त्याच्या दर्जाबाबत हयगय खपवून घेतली जाणार नाही अशी भूमिका आता ग्रामस्थ एकनाथ खडेकर यांच्यासह गावकऱ्यांनी घेतली आहे. या रस्त्याची गुणवत्ता आणि दर्जा गुणनियंत्रक मंडळाने तपासावा अशी मागणी करत निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. बांधकाम विभागाकडून ठेकेदाराला दोन वेळा नोटीस देण्यात येऊन देखील ठेकेदार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आता राजीप बांधकाम विभाग ठेकेदारावर कारवाई करणार की त्याचे लाड करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या रस्त्याबाबत तक्रार आल्यावर आपण स्वतः पाहणी केल्याचं बांधकाम उपविभाग कर्जत कनिष्ठ अभियंता के एम परब यांनी सांगितलं. यापूर्वीच ठेकेदाराला नोटिसा देण्यात आल्या असून खराब भाग दुरुस्त करून घेतला जाईल, चांगलं काम करून घेणं आमचं काम आहे असंही ते म्हणाले. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.